जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, माझेच जर शे दोनशे कार्यकर्ते येणार असेल आणि तुमच्याकडे पास मागितलं तर आम्हाला चोरासारखं गंडवलं जातं.
सांगा ना.
शे रात्री दोन वाजता या, तीन वाजता या, मी इकडे गेलो, जसं काय आम्ही गुन्हेगार आहे. म्हणजे शिवजन्मी साजरी करायची का मागं फिरायचं आम्ही, आणि आमचा अपमान होतो. त्याच्यामुळं पासेस बंद करा. ती सभा कशी करायची आटोक्यात करा आणि लोकांचा मार्ग चालू ठेवा ना. कमी लोक पाठवा, पण ते प्रयत्न करा.
तसंच ठरलंय, तसंच ठरलं. हे बघा, पास आहे ना पास, आता डी वाय एस पी साहेबांनी जे सांगितलंय ते शिवभक्तांना त्रास होणार नाही, त्यांची मुवमेंट चांगली राहिली पाहिजे, त्याच्याबद्दलचा प्लॅन केला आहे आणि त्या प्लॅननुसारच आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय.
एका.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सदस्य जेव्हा तिथे येतील आणि त्यांची जी सभा होणार आहे ते आपण तिथं लोकेशन शिफ्ट पण करतोय. पण त्या एरियामध्ये किती लोकं राहतील याला मर्यादा आहेत आणि त्याच्याकरता फक्त पाचशे पासेसच द्यावेत असे कलेक्टर आणि एस पींनी सूचना दिलेल्या आहेत. तर या पाचशे पासमध्ये मराठा सेवा संघ किती, पत्रकार किती, आता राजकीय पक्ष वाढलेले आहेत, सहा झालेत बहुतेक आणि अजूनही इतर आहेत असे. त्या प्रत्येक अध्यक्षाला त्यांच्या त्यांच्या पक्षाला किती, दहा द्यायचे का पंधरा द्यायचे, हे पोलीस विभाग ते ठरवेल. पण पासेस गडावर जाण्यासाठी यंदाच्या वर्षी नाही. फक्त जेव्हा ते शिवभक्तांनी सगळेजण जातील ते त्यांचं दर्शन व्यवस्थित होईल. व्ही आय पी मुवमेंट झाल्यानंतर जिथे जिथे दरवाजे आहेत तिथं थोडंसं बॅरिगेटिंग करून ती गर्दी थोपवणे आणि कंट्रोलिंग करणे एवढं होईल, म्हणून असं थांबवण्याचा प्रकार होणार नाही. व्ही आय पी मुवमेंट असताना इथून मागच्या कालावधीमध्ये पाच तास सहा तास जसे शिवभक्त थांबवायचे, आता तसं होणार नाही. लईत लई एक तास दीड तास असे लोक कशा पद्धतीने थांबतील अशाच प्रकारचं नियोजन ते केलेलं आहे. मग काही दत्त मंदिरापाशी, काही पहिल्या दरवाजापाशी, काही दुसऱ्या दरवाजापाशी, काही शिवाईदेवी मंदिरापाशी, काही अंबरखान्यापेक्षा पशी, आणि ती पण मुवमेंट आपण थोडे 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 असे ठेवणार आहे, तुंबून ठेवणार नाही की जेणेकरून ज्याला शिवकुंजाचं दर्शन घेणं, जन्मस्थळाचं दर्शन घेणं याच्या प्रकारचं प्लॅनिंग तिथे केलेलं आहे आणि त्यानुसार आपण पुढे जातोय.